S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील शंकरनगर, गणेशनगर, उज्ज्वलनगर भागात वास्तव्य करणाऱ्या शेकडो मजुरांचे या लॉकडाऊन काळातील हाल पाहता प्रभागातील नगरसेवक श्रीकांत जाधव व प्रतिभा नरोटे यांच्या पुढाकारातून सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे व विविध सामाजिक संस्थांनी एकत्रित येत या भागातील सुमारे पाचशे ते सहाशे मजुरांना बौद्ध जयंतीचे औचित्य साधून डाळ व तांदूळाचे वाटप करण्यात आले. गेल्या दीड महिन्याआधीपासून देशभरात कोरोना या महामारीने थैमान घातले असून या काळात अनेकांनी आपले खरे रंग दाखवले तर अनेकांनी आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवले. असंख्य कंपनी मालकांनी आपल्या कामगारांची जबाबदारी झटकत त्यांना वाऱ्यावर सोडले. त्यामुळे सिन्नरमध्ये थांबून खायचे काय असा विचार करत शेकडो कामगारांनी नाईलाजास्तव सिन्नर सोडले. तर काही कामगारांनी अजूनही तग धरला असून संकटाचे दिवस जातील, पुन्हा सुखाचे दिवस येतील या आशेने मुसळगाव औद्योगिक परिसरातील शंकरनगर, गणेशनगर, उज्ज्वलनगर परिसरात असंख्य कामगार तळ ठोकून बसले आहे. मात्र अशांनी खायचे काय असा विचार होताच प्रभागातील नगरसेवक श्रीकांत जाधव व प्रतिभा नरोटे यांनी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव समिती Ganeshnagar, Shivram Baba cooperative housing society Ganeshnagar, Ujjwalnagar Mitramandal, Jai Shambho Mitramandal यांच्या मदतीने सुमारे पाचशे ते सहाशे कामगारांना डाळ व तांदूळचे वाटप बौद्ध जयंतीच्या पार्श्वभूमीवर केले आहे. यावेळी फिजिकल डिस्टन्स पाळून कामगारांना मदत वाटप करण्यात आली. तसेच या कामी सिन्नर पोलिसांनी सहकार्य केल्याबाबत त्यांचा सत्कारही करण्यात आला व यानंतरच्या काळात लॉकडाऊनचा काळ जरी वाढला तरी यापुढेही कामगार व परिसरातील गरजूंना मदत करणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे नगरसेवक माननीय श्रीकांतजी जाधव आणि माननीय नरोटे साहेब यांच्या वतीनं लोक आणि सहभागातून गोरगरिबांना भरपूर धान्य गोळा करून त्यांना आपापल्या परीनं प्रत्येकी कोणीही उपाशी राहू नये या उद्देशाने सर्वांना दान करण्यात येत आहे.
बौद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या एरियातले नगरसेवक आदरणीय श्रीकांत भाऊ जाधव यांचा आणि आमचा आज ह्या कामगारांच्या उपासमारीवर आमचा थोडा एक विषय झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की आपण समितीच्या वतीने अकरा हजार रुपयाचं एक डोनेशन करूया आणि इथल्या गरीब जनतेला आपण काहीतरी आपण योगदान म्हणून काहीतरी देऊया. पण आमच्या विनंतीला मान देऊन आम्ही अकरा हजार रुपये दिल्यानंतर इथल्या परिसरातील लोकांनी पण भरघोस असं या ठिकाणी योगदान दिलं. भरपूर लोकांनी तांदूळाचे कट्टे दिले, बऱ्याच लोकांनी डाळी दिल्या, बऱ्याच लोकांनी रोख स्वरूपात रक्कम दिली. आणि आज सांगण्याला असा आनंद वाटतो की आज कमीत कमी पाचशे ते सहाशे पेक्षा पण लोक जास्त लोकांना आम्ही या ठिकाणी मदत करू शकलो. परिसरातील लोकांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो का त्यांनी अशाच प्रकारचे जर योगदान दिले तर आपल्या देशाला आज जे उपाशी मारता या लोकांसाठी आपल्या देशासाठी काहीतरी देणं लागतं. फुलना फुलाचे पाकळे म्हणून आज कुठलीही शासकीय मदत नसताना आम्ही पाचशे ते सहाशे लोकांना आम्ही या ठिकाणी एक उत्कृष्ट असं या ठिकाणी आम्ही एक किट देऊ शकलो. भविष्यातही आम्ही असं किट देण्याचा प्रयत्न करू. जनतेने असं सहकार्य ठेवावं. जय हिंद, जय भारत.
विषाणूच्या प्रभावामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे आपल्या भारताची आर्थिक परिस्थिती पूर्ण पूर्णपणे ढासळली आणि त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये अनेक कंपन्या असल्यामुळे आणि कंपन्यांमध्ये जे काम करणारे कामगार आहे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली. त्यामुळं आपण या ठिकाणी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे उत्सव समितीचे समितीच्या वतीने, त्याचबरोबर गणेशनगर हाऊसिंग सोसायटीच्या वतीने, त्याचबरोबर इथं अनेक मान्यवरांनी आम्हाला एक प्रकारचं सहकार्य केलं की तुम्ही या ठिकाणी अनेक कामगारांना आज उपाशी आहे त्यांना आपण थोडंसं मदत म्हणून एक छोटासा किराणा म्हणून आपण देऊ असं अनेक जणांनी सांगितलं आणि तो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. आज या उपक्रमाचा आम्ही गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आम्ही सर्व कामगारांना या ठिकाणी रेशन वाटलेलं आहे. तर आणि सर्वांनी हा एक छोटासा उपहार म्हणून तो चांगल्या प्रकारे स्वीकारलेला आहे, म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.